ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठान आयोजित आनंद उत्सव संगीत समारोह दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी उद्योगमंत्री उदय सामंत, आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, दिग्दर्शक मंगेश देसाई आणि आदी मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय प्रतापजी, आरोग्यमंत्री प्रकाशजी, अशोक हांडेजी, मंगेशजी, सर्वच या संस्थेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित ठाणेकर बंधू आणि भगिनी. खरं तर ठाणेकर आहेत म्हणून आम्ही आहोत आणि म्हणून मला विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की हा तीन वर्षापूर्वी अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी आनंदोत्सव या नावानं सुरू केला आणि आज तिसऱ्या वर्षी त्याच्या उद्घाटनाची संधी आम्हाला तिघांनाही मिळते. मला असं वाटतं की आजची संकल्पना जी आहे, कार्यक्रमातनं निर्माण होणारे जे पैसे आहेत ते देखील वैद्यकीय कक्षाला ही संस्था देणार आहे. मला असं वाटतं की अशा आदर्शवत संस्था जर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झाल्या आणि वैद्यकीय क्षेत्राला मदत करण्याची भूमिका प्रकाशजी जर सुरू झाली तर मला असं वाटतं की तुमच्यावरचा भार जो आहे आरोग्य मंत्रालयावरचा हा फार मोठ्या पद्धतीनं कमी होईल. आणि म्हणून ही संकल्पना आहे त्याला देखील मी मनपूर्वक दाद देतो आमच्या सगळ्यांच्या वतीनं. मंगेशजींनी सांगितलं की उद्या देखील सुरेश वाडकरांचा सत्कार आहे, त्यांना जीवनगौरव पुरस्कार उद्या दिला जातोय. परवा आशाताईंची मुलाखत देखील आहे. आणि म्हणून जे ठाणेकरांना अपेक्षित आहेत ते कार्यक्रम आनंदोत्सवामधनं होत आहेत. आज तर अशोकजींचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना धन्यवाद देत असताना आपले आभार देखील मानायचे आहेत, कारण या सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही उत्स्फूर्त पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. आज लता दिदींची पुण्यतिथी देखील आहे आणि प्रतापजी, माझ्या आयुष्यात आलेलं सगळ्यात मोठं भाग्य मी तुम्हाला सांगतो की मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना लता दीनानाथ मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय जे स्थापन झालं त्या फाईलवर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची सही आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली वाहत असताना एका चांगल्या कार्यक्रमाने आपण श्रद्धांजली वाहतोय, त्याबद्दल देखील संस्थेला मी धन्यवाद देतो. आणि आम्ही तिघांच्या वतीनं संस्थेला देखील शब्द देतो की ज्याच्या ज्या ज्यावेळी आमची तुम्हाला गरज लागेल, गरज लागणार नाही, कारण एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली संस्था चाल चालते, त्याच्यामुळे आम्ही मम म्हणण्यासाठी शंभर टक्के बापट साहेब तुमच्यासोबत आहोत, पण अतिशय स्तुत्य कार्यक्रम तुम्ही राबवताय आणि तुमच्यासोबत आम्ही आहोत एवढाच शब्द देतो. आम्हाला बोलवलं, आदर सत्कार केला, झाडं दिलीत, ती देखील जगवण्याची हमी आम्ही आपल्याला देतो. आणि असाच सत्कार आणि असाच आशीर्वाद ठाणेकरांचा आमच्यावर राहू दे ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.